One face at center.
नमस्कार मंडळी, आजच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या सर्वच लाभार्थ्यांकरिता अत्यंत आनंदाचा आणि महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ अजिबात कोणीही स्किप करू नका. मी नेहमी सांगतो तुम्हाला की व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, पण तुम्हाला समजत नाही. याचं मागचं काय कारण आहे हे मला आजपर्यंत समजलेलंच नाही. पण जोपर्यंत आपण बोलत नाही तोपर्यंत आपल्याला काही समजणार नाही. म्हणजे पुढच्या व्यक्तीला तुमची गोष्ट काय आहे, तुमच्या काय मागण्या आहेत, त्या कोणत्याच गोष्टी तुमच्या पूर्ण होत नाहीत. मित्रांनो, बोलल्याशिवाय कळत नाही, चावल्याशिवाय गिळत नाही म्हटल्यासारखं खरं आहे. मित्रांनो, फेसबुक आहे, ट्विटर आहे, हे माध्यम काय आहे आणि संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांकरिता काय आहे, आजची नवीन अपडेट जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा. मी तुम्हाला अजिबात बोलणार नाही, कारण ते तुम्ही करणारच नाही, मला सुद्धा माहित आहे. पण व्हिडिओला लाईक आणि शेअर तरी कराल अशी अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, साम टीव्ही असेल, एबीपी माझा न्यूज असेल, तुम्ही न्यूज बघितलेलेच असणार. 22 तारखेला म्हणजेच 22 ऑगस्ट 2025 या दिवशी या दोन्हीही टीव्ही चॅनलवर न्यूज प्रसारित करण्यात आली. सरकारी नोकरांना आता 6 दिवस अगोदर त्यांचा पगार त्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. आर्थिक तंगी येऊ नये म्हणून ही मूर्ख सरकार काहीतरी वेगळंच काहीतरी कांड करत असते नेहमी. मित्रांनो, लाडकी बहीण योजना आली त्यावेळेला पण बराचसा असा घोटाळा झालेला आहे. हे कसं मी ते तुम्हाला सांगतो. बघा मित्रांनो, एका महिन्यामध्ये 2-2 3-3 महिन्याचे पैसे एकाच वेळेला देण्यात आले. दिवाळीला 3000 रुपये देण्यात आले आणि ज्या लोकांनी ऑक्टोबर महिन्यामध्ये फॉर्म भरलेत अशा लोकांना 3 महिन्याचे 4 महिन्याचे एकदाच पैसे त्यांच्या खात्यावर देण्यात आले, म्हणजे वर्ग करण्यात आले. आणि संजय गांधी निराधार योजनेचे जे थकीत अनुदान आहे ते आतापर्यंत मिळालेलं नाही. बघा मित्रांनो, फेसबुक आणि ट्विटर असे हे दोन माध्यम असे आहेत की थेट आपण सरकारपर्यंत आपली माहिती, आपली जी काय मागणी आहे आपण ते पोहोचवू शकतो. ज्या वेळेला सरकारला काही ऑफिशियल अनाउन्समेंट करायचे असतात तेव्हा हे लोक टीव्ही न्यूज जे असतात त्यांचा काय म्हणतो आपण, हा या न्यूज चॅनलचा मार्ग अवलंबतात आणि संजय गांधी निराधार योजनेविषयी कुठलीही माहिती दिली जात नाही. बघा मित्रांनो, पाकिस्तानमध्ये बरेचसे भारतीय चॅनल आणि भारतामध्ये बरेचसे पाकिस्तानी युट्यूब चॅनल बंद करण्यात आलेत, कारण या दोन्ही देशाच्या सरकारवर दबाव येत असल्यामुळे बरेचसे यूट्यूब चॅनल बंद करण्यात आले आहेत. यामुळे सरकार हादरलेले आहे मित्रांनो. दोन्ही देशाची एवढी ताकद असते या सोशल मीडियाची. पण आपण विचार करतो की तुम्ही लोक असा विचार करता व्हिडिओ शेअर केल्यानंतर काय फायदा होईल. अरे तुमचा फायदा होत नाही, पण तुमच्यामुळे एखाद्याचा फायदा होऊ शकतो. हा विचार तुमच्या मनामध्ये कधी आलाय का? बघा, 22 ऑगस्ट 2025 या दिवशी महाराष्ट्र शासनाचा एक शासन निर्णय मंजूर करण्यात आलेला आहे. तो शासन निर्णय संजय गांधी निराधार अनुदान योजनेविषयी शासन निर्णय काल जाहीर झालेला आहे. त्या शासन निर्णयामध्ये एवढीच माहिती देण्यात आली आहे की सप्टेंबर महिन्याचे पैसे डीबीटी मार्फत देण्यात येतील, पण त्यामध्ये हा मुद्दा उल्लेखच केलेला नाही की दिव्यांगांना पेन्शन कधी मिळणार आहे हे सरकारने अजूनही स्पष्ट केलं नाही. पण सरकारी कर्मचाऱ्यांना 1 सप्टेंबरच्या ऐवजी 26 ऑगस्टला त्यांची पगार त्यांना देण्यात येणार आहे. कारण सांगितलंय काय, आर्थिक तंगी येऊ नये म्हणून सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचा सरकारला एवढा विचार मनामध्ये कसा आला हा समजत नाही. एवढी दया या कर्मचाऱ्यांविषयी सरकारच्या मनामध्ये कशी निर्माण झाली हाच मोठा प्रश्न आहे. आणि दिव्यांगांना जे 1,500 रुपये देतात ते कधी मिळणार याविषयी स्पष्ट मत मांडलेलं नाही. जर सरकारी कर्मचाऱ्याला 6 ते 7 दिवस अगोदर पैसे दिले जातात, मग संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्याला पैसे कधी मिळणार हे नमूद करायला का लाज वाटली का या लोकांना? त्याविषयी माहितीच द्यायची नाही, असं काहीतरी वेगळंच चित्र डोळ्यासमोर येत आहे मित्रांनो. याच्या मागचं कारण आणि या सगळ्या गोष्टींना दोषी कोणी असेल तर सर्व दिव्यांग बांधव या सगळ्या गोष्टीला दोषी असतील. ते कसं सांगतो बघा. सरकारी कर्मचारी रोज उठतात, कामाला जातात, संध्याकाळी येऊन घरी आरामात राहतात आणि सरकारी कर्मचाऱ्यांना जर वेळेत पगार नाही दिला गेला तर हे लोक उपोषण, आंदोलन बंद पुकारतात. सरकारला सुद्धा माहिती आहे की दिव्यांग हा दिव्यांगच राहणार आहे, तो हालचाल करणार नाही, उठणार नाही आणि याविषयी आवाज सुद्धा उठवला जात नाही, हे सरकारला कळून चुकलेलं आहे. म्हणून दिव्यांगांविषयी सरकार निर्णय वेळेवर घेत नाही.
याचं कारण म्हणजे दिव्यांग समाजच हा आहे असं मला वाटतं. आणि सरकारने सरकारी कर्मचाऱ्याला 6-7 दिवस अगोदर जो शासन त्यांनी निर्णय दिलेला आहे 6 ते 7 दिवस अगोदर पगार देण्याचा, तो निर्णय अतिशय आनंदाचा आणि महत्वाचा आहे. कारण या जगामध्ये त्याच लोकांचं अस्तित्व असतं जे लोक काहीतरी करतात, धडपड करतात. दिव्यांग हा फक्त बसूनच राहतो, धडपड करत काहीच नाही, काम करत काहीच नाही, असाच अर्थ या सरकारच्या शासन निर्णयातून निघतो. मग तुम्ही बोलणारच नाही तर तुमची कामं होणार कधी? तर हा होता व्हिडिओ. भेटूया एका नवीन व्हिडिओसह. जय हिंद, वंदे मातरम.